नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज जे वाठारचं सुंदर असं मैदान पार पडलं, त्या मैदानाचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला शिरवळकरांचा संग्राम. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सोबत कोण पडलं, कसं काय?
आज रायफल पळाली.
कुठला?
शिवणकर बंधूंची.
बर, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन झालेलं? गुलाला तर राहतोयच बैल कायम, म्हणजे बघल त्या मैदानात गुलाल आहेच फिक्स त्याचा.
हो.
काय सांगाल?
काही गाडी बैल तर चांगलाच पळतोय.
हा,
फक्त बैलाला बैल चांगला लागला की बैल लावतो गाडी.
बर, तरी यापूर्वी कुठे कुठे मैदान झालेले, त्याची काय इतिहास सांगा की जरा प्रेक्षकांना जरा थोडं.
बैल काय आता जाईल तिथं राहतोय गुलाला, फक्त बैलाला बैल लागला की बैल ठेवतो फायनलला.
बर, आज मला वाटतं पहिल्यांदाच नियोजन झालेलं जोडीचं का कसं?
हा, पहिल्यांदा झाले नियोजन, पहिल्यांदा झाले.
पहिल्यांदाच. बर, कशा पद्धतीने जोडी पाहिली, गटाला, सेमीला, फायनलला कसं?
गट सेमी चांगला अंतराने काढला.
हा,
चांगली पळाली गाडी.
ड्रायव्हर कोण होताच?
ड्रायव्हर अतुल ड्रायव्हर अनवडीचे.
बर, संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल, संपूर्ण टीम आहे इथे.
हो, संपूर्ण टीमचं.
आणि कशा पद्धतीने ते म्हणतात ना, स्ट्रगल असतो, कॅमेरा पाठीमागचा स्ट्रगल कसा आहे ते सांगा जरा प्रेक्षकांना, कारण चेहऱ्यावरचा आनंद दाखवतो की गुलालाचं महत्व काय, पैशाला महत्व नाही, गुलालाला महत्व आहे.
नाही, गुलाला
काय स्ट्रगल कसं आहे काय?
हेच बोल.
दादा आहेत. <laughs> नमस्कार,
नमस्कार.
नाव सांगा तुमचं दादा पहिले.
ऋषी मळेकर.
बर, काय सांगाल, काय आहे?
काय आता जाईल तिथे शेमीला कडनीच गाडी लागत होती 2-3 मैदान. आता वर्षाची सुरुवात केली ती चांगली, मोरे सरकारांच्या वासरावर राहिलो होतो.
बर
त्यानंतर 2 मैदान शेमीला कडनीला गाडी लागली तर टाका टाकीत मार खाल्लेला, आणि आज मधून गाडी लागलेली शेमीला.
बर, कडन कायम नशिबात लागत होती
नशीब कडनीच लागत होती सारखे, 3 महिने झाले कडनीत गाडी लागते.
आणि एक प्रकारे आज उलट झाले, सण आहे आज, सणाच कायम आपण घरी असतोय, आज बैलगाडी अड्ड्यावरच आहे सगळीजण, तर एक प्रकारे तिळगुळ त्यांनाच दिलेत म्हणावं लागतील आज 100%.
हो हो, संक्रांत. गोड केला आज सगळ्यांना त्याने. हो हो, सगळ्यांना गोड केलं त्याने आज. हो,
काय सांगाल संग्राम, म्हणजे सेमीला काय व्हायचं नेमकं, काय चुकायचं, कसं काय म्हणजे?
काय सेमीला गाडी कडनी लागायची, कधी बैल पुरायचा नाही आणि कायम कड, त्यामुळं मार खायची गाडी.
हा, बर, यापूर्वी कुठली कुठली मैदान झालेली त्याची कसं काय? म्हणजे दादा म्हटले तर फायनलचा गुलाल घेतोच, पण अशी चालू सीझनला म्हणजे आता.
हो, आता कोरेगावला राहिलं, कोरेगावला राहिलेला, पुसेगावला बी कडनी गाडी लागली, वडकीला बी कडनी गाडी लागली, गटपार फरकाने काढून सेमीला गाडी कडनी.
बर बर बर, आता बैल किती जाते, कसं काय जुळलाय का?
आता सायदा ते जुळलाय बैल 5 वर्षाचा.
साय जाते. बर, पैरे समोरच्या बैलगाडी मालकांकडे पाहताना कशा पद्धतीने बघताय की बाबा अशा पद्धतीने बैलाचा पायाची क्षमता हवी किंवा कशा पद्धतीने, म्हणजे एक प्रकारे
काय बैलाला बैल पुरला पाहिजे फक्त. आणि बैलाचं नियोजन म्हणजे आपले मयूर तळेकर, विजय कबोले, परत मालक अमोल भाऊ जाधव, ते का करतात नियोजन बैल.
बर, मग काय समालोचक आपले मयूर दादा आहेत म्हटल्यावर काय विषयच नाही, कारण सगळ्यात जास्त अँगल न म्हणजे जो क्लोज अँगल म्हणावं लागेल ते मयूर दादांचाच असतो 100%.
हो हो हो.
तरी आता सध्या किती दिवसानंतर बाहेर काढताय वगैरे, कसं मैदानाचं नियोजन?
बैल असं 5-6 दिवसानंतर मैदान जसे असतील तसे, पण शेवट 4-5 दिवसाचा तरी असतो गॅप बैलाला.
बर, असं स्लॅक पिरियड कधी आला का त्याच्या आयुष्यामध्ये की बाबा असं वाटलं की बास आता म्हणजे संपलं आता काय, आणि त्यातून उठून त्यानं परत हे केलं?
भरपूर. बर नाही. हो, त्यातून उठून म्हणजे आता बरेच दिवस बैल म्हणजे मार खात होता.
बर
आता वर्षाची सुरुवात चांगली केली ती बैलांनी, परत 2 मैदान मार खाल्ला होता शेमीला, आणि परत आता वर्षाचं चौथं मैदान चालू वर्षात.
बर. काय होतं, मार खातो मान्य आहे, पण अशा वेळेस टीमचं पॉझिटिव्ह वातावरण ठेवणं फार महत्वाचं असतंय.
पॉझिटिव्ह म्हणजे हारलं तरी काय पोरं एवढी नाराज नसतात, पण आपलं त्यांचं काम ती चालूच असतं त्यांचं काम.
हा, म्हणजे असं काय खचून कधीच जात नाही असं म्हणजे.
नाही नाही, तसं नाही, कधीच नाही खचून जात. हारली तरी आपली परत नव्याने चालूच असते पुढच्या मैदानात.
100%.
हो, 100.
ड्रायव्हर कोण होताच?
आज अतुल ड्रायव्हर होते.
बर बर, काय सांगाल त्यांच्याबद्दल? कारण बर बर, सेमीला पण मला वाटतं फायनल अटीतटीची लढत झाली तरी, कारण सर्व बऱ्यापैकी गाड्या टॉपच्याच होत्या सगळ्या.
नाही, चांगली गाडी आणली त्यांनी, चांगली गाडी आणली अतुल ड्रायव्हरांनी. हा, अटीतटीची लढत झाली. हो, टॉपच्या गाड्या होत्या.
काय सांगाल दादा विजयाबद्दल, काय आनंद आहे?
जे काय आता संक्रांतीचं तिळगुळ घेऊन गोड केलेलं आहे म्हणायचं बैलांनी, त्यामुळं काय अडचण नाही.
हा,
नव्या वर्षात चांगली सुरुवात आहे म्हणायचं.
सुरुवात केली आणि आता कायम सुरू राहणार म्हणावं लागेल.
हा, हो, कायम सुरू राहणार
आता नियोजन कसं असणार आहे भवितव्याचं, कसं काय म्हणजे आता मैदान मोठी येत आहेत आता
ना.
18ला पाळणार होता.
18ला कुठे आपल्या फुलेनगरला, भुईंजला, भुईंजला पळणार आहे.
हा, बोल.
बर, 16 तारखेला
बोईन. 16ला बघू अजून कसं काय होतं.
बर, नियोजन झालं तर होऊ शकतं.
हो, नियोजनानुसार.
बर, काय चाहत्यांना काय सांगाल हे संग्राम?
काय इच्छा आहे त्यांना, काही सगळी घरून पण सगळी लाईव्हच बघत असतात, त्यामुळं काय हा प्रेम आहे, त्यामुळं त्यांना काय पळायच्या आधीच ती सगळी लाईव्ह बघतात किती वेळात पळणार आहे काय.
बर, प्रेम आहे त्यामुळे बैल पळतो त्यांच्यासाठी म्हणावं लागेल. बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला 18 तारखेच्या मैदानासाठी आणि नक्कीच इथून पुढे मैदान गाजवत राहील.
धन्यवाद.
आता काय काय हिंद केसरी वगैरे किताब पटकवलाय का त्यांनी?
हा राहिलाय ना, माळशिरसला राहिलेला आहे, माळशिरसला राहिला होता, वडकीला पण राहिलेला मागच्या वर्षी.
कुठे? माळशिरसला राहिलं. बर, वडकीला राहिलं. अरे वा, म्हणजे एक प्रकार हिंद केसरीचा बहुमान मिळवला त्याने 100%.
हो, मिळाला.
गट सेमी कडे काढला होता वडकीच्या मैदानात.
अरे वा, कडनं आला तर काय टेन्शन नसते, दोन्ही खांदी पळते.
कडेने बैल पळतो की फक्त बैलाला बैल पाहिजे.
हा, बैलाला बैल पुरला म्हणजे त्या मैदानात कार्यक्रम 100%. चालतंय, धन्यवाद.